आज बनवूयात मस्त असे डिंक आणि हाळीवचे लाडू. थंडी सुरू झालेली आहे तर कंबरदुखी, केस गळतीही सुरू होते, त्यावरती रामबाण असे हे लाडू आहेत. हाळीव आणि डिंक वापरून हे लाडू बनवलेले आहेत मी. चला तर मग पाकही बनवायची या लाडवांना गरज नाहीये, अगदी झटपट होतात आणि तीन महिन्यापर्यंत टिकले जातात. तर कशी बनवली रेसिपी ते पाहूयात. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. साहित्यामध्ये आता साहित्य पाहूयात. इथे दीड कप इतकी खारीक पावडर घेतलेली आहे मी. सुकी खारीक आणून त्याच्यातील बिया काढून गॅसवरती कढई ठेवून थोडीशी भाजून घेतली आणि मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. दीड वाटी खारीक पावडर असली तर दीड वाटी इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. अर्धी वाटी इतका डिंक घेतलेला आहे मी. हा डिंक कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला सहज मिळून जाईल. अर्धी वाटी तीळ घेतले आणि हे आहेत हाळीव. हाळीव हाळीवमध्ये मोठ्या प्रमाणात हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं आणि जीवनसत्व क असतं, त्यामुळे कंबरदुखीवरती आणि केसगळतीवरती रामबाण आहेत हे. इथे मी काजू बदाम कट करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स इथे तुम्ही कोणतेही वापरले तरीही चालतील. अर्धी वाटीलाही कमी इतकं आपल्याला याला तूप लागणार आहे. सगळं साहित्य तर पाहून झालं. चला आता आपण हे सगळं साहित्य एका पाठोपाठ एक भाजून घेऊयात. कढई ठेवून घेतली, यामध्ये दोन टीस्पून इतकं तूप घालून घेणार आहे मी आणि याच्यावरती खारीक पावडर रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे, त्यामुळे आपले लाडू तीन ते चार महिन्यापर्यंत बाहेर ठेवले, फ्रीजमध्ये न ठेवताही चांगले राहिले जातात. त्यामुळे लाडूचे प्रत्येक जिन्नस अतिशय व्यवस्थित भाजून घ्यायचा. सगळी खारीक पावडर मी यामध्ये घालून घेतली. आता एकसारखं हलवत हलवत हे सगळी पावडर व्यवस्थित भाजून घेऊया. एक मिनिटभरानंतर पहिल्यापेक्षा आपल्या पा खारकेच्या पावडरीचा रंग बदललेला आहे. आता ही पावडर एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. सगळी पावडर काढून घ्यायची आणि यामध्येच परत एक टीस्पून इतकं तूप घालून घेतलं आणि खोबरंही चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात. प्रत्येक जिन्नस व्यवस्थित भाजला तरच आपले लाडू अतिशय रुचकर होतात आणि टिका टिकण्यासाठीही खूप चांगले आहेत. तीन ते चार महिन्यापर्यंत आहे तसे व्यवस्थित राहतात. सगळं खोबरं भाजून घेतलं, परंतु खारीक काढली आहे त्या त्यावरती मी खोबरं काढून घेणार नाही, अशी मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहे, कारण खोबरं मोठ्या दाताच्या किसणीने खिसलेलं आहे, मोठं आहे. थंड झाल्यानंतर थोडं चुरडून घेणार आहोत आपण त्याला. परत एक टीस्पून इतकं तूप घालून घेतलं आणि आता हाळीव घालूयात. हाळीव ही चांगली भाजून घ्यायची आहे.
मीडियम गॅसवरतीच आपल्याला हाळीव ही चांगली भाजून घ्यायची एकसारखी. आता हाळीव भाजली आहे की नाही हे कसं ओळखायचं, एक दोन मिनिटांनंतरच हाळीव चांगली तडतड उडू लागते कढईमध्ये की समजून जायचं आपली हाळीव अगदी व्यवस्थित भाजली आहे, लगेचच काढून घ्यायची. हाळीव जर अशी व्यवस्थित भाजून नाही घेतली तर लाडवामध्ये गिळगिळीत लागते ती, त्यामुळे चांगली हाळीव भाजून घ्यायची. आता भाजलेली हाळीव ही मी खारकेवरतीच काढून घेतलेली आहे. परत तीच कढई ठेवली आणि या कढईमध्ये घालून घेतले तीळ. तीळ फक्त गरम करून घ्यायचे आहेत, चांगले असे काही भाजायची गरज नाहीये. थोडेसे गरम झाले की आपण लगेचच काढून घेणार आहोत तीळ, कारण तीळ जास्त प्रमाणात भाजले तर कडवट होतील. तीळ भाजून काढून घेतले. परत तीच कढई ठेवली आणि त्याच्यावरती थोडंसं तूप घालून ड्रायफ्रूट्स ही चांगले भाजून घेतलेले आहेत मी. असं खोबरंही चुरून घ्यायचं आहे आपल्याला. सगळे ड्रायफ्रूट चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले. परत घातलं एक अर अर्ध्या वाटीला थोडंसं कमी तूप आणि या तुपावरती सगळा डिंक मी भाजून घेणार आहे. डिंक थोडा थोडा करून घालायचा, जेणेकरून तो अगदी कढई भरून होणार नाही. थोडा थोडा करून घातल्यामुळे व्यवस्थित भाजला जाईल. असा पूर्ण फुलेपर्यंत डिंक व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. डिंक जर व्यवस्थित भाजला गेला नाही तर लाडवामध्ये तसाच कठीण लागतो, त्यामुळे डिंकही व्यवस्थितच भाजून घ्यायचा. थोडा थोडा घालायचा आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता भाजलेला डिंक मोठ्या परातीमध्ये मी घेतला आणि तांब्याच्या मदतीने सगळा हा असा चुरडून घेणार आहे. यामुळे की नाही डिंकाची व्यवस्थित अशी पावडर होते या पद्धतीची. आता डिंकाची जी पावडर करून घेतली होती ती खारीक आणि हाळीव तीळ जे भाजून घेतले होते त्याच्यावरती मी ही काढून घेतलेली आहे. हे सगळं थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता खोबरं घेतलं होतं ते खोबरं हाताच्या मदतीने असं व्यवस्थित चुरडून घ्यायचं, जेणेकरून लाडू लाडवात ते चांगलं मोठं लागणार नाही, व्यवस्थित लागेल, खाताना खूप चवदार लागेल. जर तुम्हाला एवढंही मोठं खोबरं नको असेल तर मिक्सरमध्ये काढून घेतलं तरीही चालेल. सगळं व्यवस्थित मिक्स करून खोबरं बाजूला ठेवून देते. आता खोबरंही याच्यावरती घालून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित थंड झाल्यानंतर यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. अजून हे मिश्रण कोमट आहे, पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. गरम मिश्रणामध्ये जर गूळ घातला तर तो वितळला जातो. वरून घालायचं पूर्ण सगळे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते ते. आता गूळ घालणार आहोत म्हणून आपण यामध्ये घालायचा थोडंसं विलायची पावडर, जास्त फ्लेवरची गरज नसते कारण डिंक असतो यात, आणि गूळ असल्यामुळे यात जायफळ घालायला विसरायचं नाही. अतिशय रुचकर असं चव देतं गुळामुळे, गूळ आणि जायफळीचा फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे जायफळ आवर्जून घाला, अगदी थोडंसं घाला पण आवर्जून घाला. एक तासाभरानंतर मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता या थंड झालेल्या मिश्रणावरतीच किसणी ठेवायची आहे आणि गूळ किसून घालायचा आहे. आता गूळ किती घालायचा तर हे मिश्रण मिटवे मिटेल एवढा गूळ घालायचा आहे. आता असंही नसेल समजत तर हे मिश्रण किती आहे हे वाटीने मोजायचं. जर हे पाच वाटी मिश्रण असलं तर याला तीन वाटी इतका गूळ लागला जातो, तर असा मोजून घालायचा. किसून मी यामध्ये अंदाजाने गूळ घालते, पण याला कमीत कमी पाच वाटी मिश्रण आहे तर तीन वाटी इतका गूळ लागला जातो. आता सगळा हा गूळ मी यामध्ये किसून घेणार आहे. किसलेला गूळ असा चोळून घ्यायचा, याला व्यवस्थित चोळल्यामुळे लाडू बांधायला पटकन येतात. पूर्ण तीन वाटी गूळ यामध्ये घालून झाला, सगळं मिश्रण मिक्स करून घात झालेलं आहे. मी इथे एक लाडू बांधून घेतला तर दुसराही बांधून घेतलेला आहे या पद्धतीने. चला आता एक एक लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते कशा पद्धतीचे झालेले आहेत. असं थोडंसं लाडवाचं मिश्रण घ्यायचं आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने असे लाडू वळून घ्यायचे. पटकन होतात. गुळाचं प्रमाण जर कमी पडलं तर बांधले जात नाहीत, परंतु गूळ जर तुम्ही व्यवस्थित घातला असेल तर लाडू अगदी पटकन पटापट होतात. याच पद्धतीने मी पूर्ण सगळे लाडू बांधून घेणार आहे, जसं आत्ता दाखवलं तसं या पद्धतीने. इथे सगळे लाडू बांधून झालेले आहेत. एक एक लाडू मी इथे ठेवून दाखवते तुम्हाला, किती मस्त सारखे सगळे व्यवस्थित लाडू झालेले आहेत. आता या लाडवाबद्दलच्या काही टिप्स सांगते मी तुम्हाला. लाडवामध्ये सगळे जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे, त्यामुळे लाडू तीन ते चार महिने आरामात टिकले जातात, तूप वापरलं असलं तरीही फ्रीजच्या बाहेरच. आणि हे लाडू वळताना गुळाचं प्रमाण अगदी व्यवस्थित करायचं. जर वळले जात नसतील, गूळ तुमचा जर जास्त घालायचा नसेल तर तुम्ही यामध्ये तुपाचाही वापर करू शकता. यामध्ये तुपाचं प्रमाण वाढवलं आणि गुळाचं प्रमाण कमी केलं तरीही लाडू अगदी व्यवस्थित व्य-, वळले जातात. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवला आहे, किती मऊसर आणि छान झालेले आहेत, अजिबात संपेपर्यंत कोरडे पडत नाहीत. लाडू केल्यापासून शेवटच्या दिवसापर्यंत आहे तसेच मऊसूत राहतात, अजिबात कोरडे पडले जात नाहीत. मी ज्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या जर फॉलो करून तुम्ही लाडू केले तर माझ्यासारखेच तुमचेही लाडू खूप छान होतील आणि पौष्टिक लाडू आहेत, त्यामुळे नक्की या थंडीत करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. अशाच नवनवीन रेसिपी रोजच्या रोज चॅनलवरती पाहत रहा.
आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्ही जर लाडू केले तर ते कसे झाले हे कमेंट करून सांगायलाही विसरू नका. बाय. स्वस्त खा, मस्त रहा. Like, share, subscribe.